या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मी मनःपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज बघतो की आपण अनेक तरुणांसमोर किंवा देशासमोर मोठा प्रश्न आहे तो म्हणजे रोजगार आणि नोकरी. आणि या संदर्भात योग्य मार्गदर्शन आपल्याला करत आहे श्री संजय नाथे सर. आणि नाथे सरांबद्दल बोलायचं झालं तर रोजगार नोकरी संदर्भ या लोकप्रिय साप्ताहिकाचे ते संपादक आहेत. नाथे पब्लिकेशन लिमिटेड संच चे त्यांनी गेल्या वीस वर्षापासून व्यक्तिमत्व विकास आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन या क्षेत्रात अतुलनीय कार्य केलेलं आहे. दीडशेहून अधिक त्यांनी पुस्तकांचं लेखन केलेलं आहे. तसेच रोजगार संघ या सामाजिक संस्थेमार्फत ग्रामीण विकास, ग्राम स्वच्छता, जल व्यवस्थापन आणि दरवर्षी एक लाख झाडे जगवण्याच्या मोहिमेतून समाजसेवा ते निष्ठेने करत आहेत. युवकांमध्ये सकारात्मकता जागणारे, रोजगार संधी आणि स्पर्धा परीक्षेची माहिती देणारे रोजगार नोकरी संदर्भ हे साप्ताहिक महाराष्ट्रात सर्वाधिक खपाचे ठरलेले आहेत. तर अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाचे धनी, समाजासाठी झटणारे आणि तरुणांसाठी मार्गदर्शक ठरलेले संजय नाथे सरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की सर, आपण या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या परिचयाने करूया. सर.
धन्यवाद सर. मी संजय नाथे.
हं.
नागपूर येथे आमचं नाथे पब्लिकेशन लिमिटेड आहे.
हो.
आणि याद्वारे आम्ही सर्व कॉम्पिटिटिव्हचे इंटरव्ह्यू, व्यक्तिमत्व विकास, कथा, कादंबरी याचे प्रकाशन इथून केले जाते. सोबत रोजगार नोकरी संदर्भ म्हणून एक साप्ताहिक आहे, जे महाराष्ट्रात सर्वाधिक खप जास्त खपाचं आहे, सर्वात जास्त वाचक वर्ग लाभलेला आहे आणि शासनाच्या अवर्ग यादीत असलेलं ते साप्ताहिक आहे.
हो. हं, हं.
ज्याच्या माध्यमातून आपण देशात आणि राज्यात जेवढ्या जा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, स्टेट गव्हर्नमेंटच्या जागा निघतात त्याची माहिती त्यातून दिली जाते.
हं.
सोबतच कॉम्पिटिटिव्ह एक्झामचे जेवढी जेवढे काही कॉम्पिटिटिव्ह एक्झाम असतील त्याविषयी मार्गदर्शनही साप्ताहिकाच्या माध्यमातून केलं जाते.
हं. अच्छा.
सोबत लॉकडाऊन नंतर मुलांमध्ये मोठ्या प्रमाणात निराशा पाहायला मिळाली मिळते. जागाही कमी झाल्या होत्या आणि काही रिझल्ट लांबली, म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशनचे काही प्रकरणं कोर्टात गेली, त्याच्यामुळं रिझल्ट लागायला लेट झालं.
हं. हं.
असं स्टेटमध्येही अलग अलग परीक्षेबद्दल झालं होतं.
हं, हं, हं.
तर या पिरियडमध्ये आम्ही व्यक्तिमत्व विकास, मानसिक स्वास्थ्य कसं, आरोग्य कसं चांगलं ठेवता येतील याविषयी मार्गदर्शन त्या साप्ताहिकाच्या माध्यमातून करत आलो आहे.
हं. हं, हं, हं. बरोबर.
तर आपण बघितलं मित्रांनो, की सरांचा आता नेटवर्कचा काही इश्यू आहे वाटतं. अ, सरांनी सांगितलं, की रोजगार नोकरी संदर्भ जे साप्ताहिक आहे, त्यांचे ते संपादक देखील आहेत आणि लॉकडाऊनमध्ये त्यांनी खूप मोठं महत्त्वाचं कार्य केलं, की युवकांसमोर अनेक प्रश्न असतात. आणि त्यावेळी तणावाचं वातावरण असतं. अशा वातावरणामध्ये स्वास्थ्यासंदर्भात जी महत्त्वाची सूचना देण्याचं कार्य, महत् योग्य मार्गदर्शन देण्याचं कार्य सरांकडून होत असतं आणि ते आत्तापर्यंत व्यवस्थितरित्या चालवले आहे. तर मला सरांना विचारायचं आहे सर, की रोजगार नोकरी संदर्भ या साप्ताहिकाची संक संकल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
हां, नेमकं काय आहे की माझी पार्श्वभूमी ग्रामीण आहे.
बरोबर.
अमरावती जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील आमचा अचलपूर तालुक्या या ठिकाणी एक अ, कुष्टा बुजुर्ग म्हणून गाव आहे, त्याची लोकसंख्या चार हजाराच्या आसपास असेल.
हं. हो.
जिथे सातवी पर्यंत शाळा शिकल्यानंतर ग्रॅज्युएशन आम्हाला अचलपूरला म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी करावं लागलं.
हो. हं, हं.
आणि त्यावेळेस मोबाईल, मी जेव्हा ग्रॅज्युएट करत होतो तेव्हा मोबाईल किंवा इतर साधनं नव्हती.
हं.
म्हणजे अशी कोणती जागा जर निघाली, म्हणजे सीडीएस असेल, एनडीए असेल किंवा स्टेट स्टाफ सिलेक्शनचं असेल, स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या जाहिराती निघत होत्या त्याबद्दल माहिती येत नव्हती.
हं.
पण त्याच वेळेस कॉलेजमध्ये असतानाच माझ्या डोक्यात होतं की आपण पुढे गेल्यानंतर असं काही चालू करायचं की जेणेकरून मुलांना घरपोच पूर्ण माहिती मिळेल.
हं.
मग त्याच्यात मार्गदर्शनही असेल, निघालेल्या जागाही असतील. तर ह्या पार्श्वभूमीतून रोजगार नोकरी संदर्भाची कल्पना सुचली सुचली आणि ते प्रत्यक्ष आम्ही ते अस्तित्वात आणलं.
अच्छा. <chuckles> आणि ते महाराष्ट्रामध्ये आज सर्वात खपाचं साप्ताहिक झालेलं आहे. Yes, yes.
हो, सुरुवातीला हे विदर्भासाठीच माझा विचार होता की विदर्भातच स्पर्धा परीक्षेचं वातावरण नसल्यामुळं इथेच आपण प्रयत्न करायचा.
हां. हं. हो. हं, हं.
पण विदर्भातून एका एजन्सीनं सहज ते औरंगाबादला पाठवले, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला पाठवले.
हं. हो.
विदर्भ मागं राहिला.
अच्छा.
एकट्या छत्रपती संभाजीनगर मधला सेल हा एकूण विदर्भाच्या सेलच्या अडीच पट होता आणि केवळ दोन महिन्यात.
हां. अरे बापरे! अच्छा.
मग आता तिकडे मार्केट जास्त आहे हे जेव्हा लक्षात आलं, तर मग आम्ही छत्रपती संभाजीनगर नंतर नांदेड, तिकडे पुणा आणि मुंबई अशा भागात सुरू केलं.
हं. अच्छा.
दरम्यानच्या कालावधीत इंडियन एक्सप्रेस हे वृत्तपत्राचे जे व्हाईस प्रेसिडेंट होते हे आमच्याकडे अप्रोच झाले आणि त्यांना ते साप्ताहिक एवढं आवडलं की ते म्हणाले की तुमची जर इच्छा असेल तर आपण कोलॅबरेशन मध्ये आपण हा
हं, हं, हं. हां.
हं, हं, हं.
हे चालू करू शकतो. आता इंडियन एक्सप्रेसचा आजपर्यंतचे रेकॉर्ड आहे की त्यांनी कोणतंही जॉब वर्क कधी घेतलं नाही.
हं, हं.
हे माझं पहिलं त्यांच्यासोबत जॉईंट व्हेंचर होतं आणि ते सामाजिक भावनेतून होतं.
हां, हां. हां, हां.
पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाडा हे आठ वर्षापर्यंत जवळपास इंडियन एक्सप्रेस लोकसत्ता ग्रुपनं पाहिलं.
हं, हं. अच्छा.
पण दरम्यानच्या कालावधीत लॉकडाऊनमध्ये ते पुन्हा आम्ही आमच्याकडे घेतलं.
अच्छा.
अर्थात इंडियन एक्सप्रेस त्यांना विचारूनच हे सर्व गोष्टी केल्या.
अच्छा.
आणि आता आम्ही सर्व पाहतो, आम्ही पाहतो.
अच्छा, अच्छा.
हं.
हे करताना सर सुरुवातीला तुम्हाला काही अडचणी जाणवल्या का?
हं. प्रचंड अडचणी जाणवल्या. मला नोकरी करायची नव्हती म्हणून मी घरून पळून आलो.
हां. अच्छा.
ग्रॅज्युएशन झाल्यानंतर सुरुवातीला घरून काही घ्यायचं नाही या उद्देशानं जेव्हा हे सुरू केलं, पोटापाण्याचं काहीतरी सुरू करायचं म्हणून, तेव्हा युनिव्हर्सिटीला I S coaching classes सुरू झाले होते.
हो.
तिथे मी कोचिंगला जात होतो.
हं, हं.
अच्छा, अमरावतीला एक तसेच तक्षशिला महाविद्यालय, त्यांना I S coaching centre मिळालं होतं. तिथे मी कोचिंगला
तर मित्रांनो, आपण बघतो की सरांनी हे जे सुरुवात केली होती, स्वतः सुरुवात केली होती आणि त्यांनी सांगितलं की त्यांना स सुरुवात करताना अनेक अडचणी आल्या. सुरुवातीला त्यांच्या घरातूनच अडचण आली होती आणि या अडचणीवर मात करून त्यांनी हे ध्येय आपलं पुढे नेलं आणि याची सुरुवात केली. तर सर जॉइन झालेले हां, सर चालू राहून द्या पुढे.
हां. तर सुरुवातीला फार अडचणी होत्या, आर्थिक अडचणी होत्या.
हं.
याविषयी माहिती नव्हतं.
हं.
म्हणजे वृत्तपत्र काढणं हे सोपं असतं, पण ते चालवणं अतिशय अवघड असतं. कशा पद्धतीनं त्याला ते हे केलं पाहिजे. तर इथे आमचे मित्र होते राजेशजी राजोरे, त्यांनी बरंच गाईड आम्हाला केलं की हेडलाईन कशी असली पाहिजे, न्यूज कशा असल्या पाहिजे, आतलं मॅटर कसं असावं.
हो. हं. हो.
त्यांची मदत झाली. काही वरिष्ठ इथे संपादक मित्र नंतर आमचे मित्र बनले, त्यांच्यातून माहिती मिळाली.
हं. हं, हं.
पुढं मी युनिव्हर्सिटीला त्या अभ्यास मंडळावर होतो, त्यातून मला बरचसं शिकायला मिळालं.
हं. हं.
म्हणजे अजूनही मी अभ्यास मंडळावर आहेच नागपूर युनिव्हर्सिटीच्या.
हं, हं.
इथे मास कम्युनिकेशन बद्दल बऱ्यापैकी नॉलेज मिळालं आणि कोणत्याही प्रकारचं कोचिंग न घेता प्रॅक्टिकल अनुभवातूनही शिकता आलं, याबद्दल मी मला नशिबान समजतो.
अच्छा. <chuckles> अच्छा. रोजगार संघ तुम्ही याचे अध्यक्ष देखील आहेत. तर रोजगार संघाचं कार्य कसं काय चालतं त्याबद्दल काय सांगाल सर?
रोजगार संघाचं सुरुवातीला आम्ही उद्देश एवढा ठेवला होता की रोजगार संघाच्या माध्यमातून करिअर गाईड करायचं, मुलांना करिअरच्या ज्या अपॉर्च्युनिटीज असतात याशिवाय M C D, D I C याच्या मार्फत जे प्रशिक्षण योजना येतात सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या काही उद्योजकतेचे कार्यक्रम असतात ते मुलांपर्यंत पोहोचायचे.
हां. हं. हो. हं.
आणि मॅक्सिमम लोक मुलं ते खाली असतात, त्यांना ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत, फक्त गव्हर्नमेंट सर्व्हिसवरच तुम्ही डिपेंड राहू नका, याशिवाय तुमच्याकडे भरपूरशा अपॉर्च्युनिटीज आहेत, हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आणि प्रॅक्टिकल लोन केस पासून तर सर्व त्यांना ते प्रशिक्षणापर्यंत त्यांचा नंबर लावून देणे, हे सर्व आम्ही रोजगार संघाच्या माध्यमातून करायला लागलो. पण दोन हजार सोळा सतरा मध्ये आमचे काही सहकारी मित्र म्हणाले की आपण ग्रामीण भागात हे काम वाढवलं पाहिजे आणि त्यातून आम्ही ब्राह्मणी म्हणून जवळचंच गाव सुरुवातीला
हं, हं. तर मित्रांनो, आपण बघितलं की सरांनी सांगितलं की रोजगार निर्माण करणं हे त्यांचं प्रमुख अ, कार्य होतं आणि ग्रामीण भागात देखील त्यांनी याची सुरुवात केली. कारण आपण बघतो की ग्रामीण भागातील तरुणांना हा खूप मोठा प्रश्न भेडसावत आहे, की आज अ, तरुणांसमोर खूप मोठा प्रश्न आहे तो म्हणजे रोजगारांचा. तरुण आजचा तरुण जो आपण बघतो की आणि काही डिग्री हासिल करतो, तरी देखील त्यांना नोकऱ्या उपलब्ध होत नाही, मिळत नाही.
नोकऱ्या मिळत नाही. म्हणजे हा प्रश्न ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात होता आणि मुलं डिपेंड करायची किंवा क्लासेस असल्याशिवाय आपल्याला नोकरी लागत नाही किंवा पैसे दिल्याशिवाय नोकरी लागत नाही.
हो. हां.
तर मग हे काम करायचं होतं. पण जेव्हा गावात आम्ही प्रत्यक्ष गेलो तेव्हा लक्षात आलं की ग्रामीण भागातील प्रत्येक जणाला असं वाटतं की आपलं गाव इतर गावापेक्षा चांगलं असलं पाहिजे, स्मशानभूमी चांगली असावी, ग्राम स्वच्छता असली पाहिजे.
हं.
ज्या ठिकाणी गावात पाण्याचे प्रश्न होते त्या ठिकाणी आम्ही मग शोषखड्ड्यावर जास्त म्हणजे गावातलं पाणी गावातच मुरवायचं या पद्धतीनं काम केलं.
हं. हं, हं, हं. हं.
आणि असं लक्षात आलं की जिथे चोवीस चोवीस वर्षापासून पाण्याचा प्रश्न होता, चार दिवसातून एकदा नळ यायचे, ते तीन चार तास, त्या ठिकाणी सहा महिन्यात आठ महिन्याच्या कामावर
हं. हं.
सहा महिने आठ महिने फक्त काम केलं तर त्या गावातले पाण्याचे प्रश्न मिटले. मग हळूहळू आम्ही त्याच वर्षी जिथे पाण्याचा प्रश्न सुटला असेल त्या ठिकाणी वृक्ष लागवडीचा प्रश्न, वृक्ष लागवड हाताशी घेतलं आणि गेल्या सहा वर्षापासून म्हणजे दोन हजार अठरा अठरा एकोणीस पासून टार्गेट केलं की किमान रोजगार संघाच्या माध्यमातून एक लाख झाडं जगली पाहिजे.
अच्छा, अच्छा. हं. हं.
लागली किती याचा प्रश्न नाही, जगली पाहिजे या उद्देशानं काम सुरू केलं.
हं, हं. बरोबर.
आणि आता जवळपास दीडशे गावामध्ये रोजगार संघाचं काम चालू आहे. दीडशे गावं आम्ही अडॉप्ट केलेली आहे आणि दीडशेही गावामध्ये म्हणजे अभिमानानं सांगायची गोष्ट म्हणजे गाव गावकऱ्यांनी केलेलं काम असं आहे
हं, हं. हं, हं, हं.
की तिथे पाण्याचे प्रश्न नाही,
हं.
वृक्ष लागवड असं की ज्या गावात गेले म्हणजे इथे जरूड म्हणून एक गाव आहे, वरुडला लागून, त्यांनी पंच्याहत्तर हजार झाडं लावली.
हं, हं.
येणे कुणीला बावीस हजार झाडं लागली.
हं, हं.
एकाच एका एका गावामध्ये पाच हजार, सात हजार, आठ हजार.
तर मित्रांनो, आपण बघतो की सरांचं कार्य किती मोठं आहे. ते नुस- नुसतंच शिक्षण क्षेत्रात कार्य करत नाही, तर त्याचबरोबर सर अ, ग्राम स्वच्छता किंवा वृक्षारोपण या या कार्यात देखील त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. ज्या गावामध्ये पाण्याची समस्या आहे, त्या देखील सरांनी दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. सर, मला हे विचारायचं की तुम्ही जी गावं निवडली आणि त्यामध्ये पाण्याचा प्रश्न होता, तर कशाप्रकारे तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करता?
गावात आता निसर्गानं पहिली बाब म्हणजे निसर्गानं माणसाला खूप मोठ्या प्रमाणात दिलेलं आहे. म्हणजे आणि त्याच्याकडे माणूस मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करतो.
हो. हो.
म्हणजे कोरोना येईपर्यंत मला असं वाटत नाही की कोणतरी असा विचार केला असेल की ऑक्सिजनचा आपण विचार केला पाहिजे.
हं, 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 हं.
जेव्हा कोरोना आला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की ऑक्सिजनचं महत्व किती असतं, ऑक्सिजनच्या अभावी लोक मरायला लागली.
बरोबर.
म्हणजे जेवढ्या अत्यावश्यक बाबी आहेत, म्हणजे अत्यावश्यक जेवढ्या अत्यावश्यक असतील सर्वच्या सर्व ईश्वरानं मोफत दिलेले आहेत.
बरोबर. बरोबर.
म्हणजे ऑक्सिजन शिवाय माणूस एक दोन मिनिटापेक्षा जास्त जिवंत राहू शकत नाही, तो ऑक्सिजन मोफत दिलेला. पाण्याशिवाय माणूस जिवंत जगू दोन चार दिवसापेक्षा जास्त राहू शकत नाही, ते तुम्हाला मोफत दिलंय. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे अन्नधान्याच्या बाबतीत तुम्ही असं अन्नधान्य फेकून जरी दिलं तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात निघते. चार एकरामध्ये चारशे लोकांचं सहज भागू शकते, एवढं मोठ्या प्रमाणात तिथं उत्पादन होऊ शकते.
हं. हं, हं.
असंच पाण्याच्या बाबतीत सुद्धा एक आठ एकरामध्ये जर कधी पडणारा पाऊस, म्हणजे विदर्भाचं जर पाहिलं तर साधारण ॲव्हरेजमध्ये साडेनऊशे सेंटीमीटर पाऊस या ठिकाणी पडतो.
हं. हं.
आठ एकरातला जर कधी पाऊस त्या आठ एकरात मुरवता आला, हम्म जे ॲव्हरेज मध्ये जसा पाऊस पडतो तो आज आपण मुरवला तर चारशे लोक
हं. तर मित्रांनो, आपण बघतो की सरांनी सांगितलं की ज्या-ज्या गावामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तिथला प्रॉब्लेम समजून घेतला आणि तिथं जलव्यवस्थापन कसं करायचं यासाठी त्यांनी शक्कल लढवली की झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे आणि सर त्याचा सखोल अभ्यास करतात. हां, सर.
तर आठशे चारशे लोकांना आरामात आठ एकराच्या पावसामध्ये वर्षभर जगवता येईल एवढं पाणी त्या ठिकाणी पडतं. म्हणजे निसर्गाने एवढ्या मोठ्या प्रमाणात दिलेलं आहे. तर बस हेच जमिनीत मुरवण्याचं काम आपण केलं, म्हणजे काही वेगळं नव्हतं.
हं. बरोबर.
आणि याच्यासाठी जे काही टेक्निकल मुद्दे सांगितले जातात की अशी खोली असली पाहिजे वगैरे, असं काही नाही. आम्ही त्याला जलकुंभ म्हणतो.
हं.
जलकुंभामध्ये पाच बाय पाचचा गड्डा करा, खोली थोडीशी जास्त ठेवा आणि त्यात दगड विटा वगैरे टाकून द्या.
हं, हं.
वरचा जो भाग असतो, त्यात गाळ जाणार नाही अशा पद्धतीनं तुम्ही रेती किंवा काही टाका, जे तुम्हाला काढता आलं पाहिजे.
हो. हं. बरोबर.
म्हणजे आणि दोन वर्षानंतर त्याला पुन्हा रिवाईज करा.
हं.
ॲक्चुअल म्हणजे तुम्ही फक्त गड्डा केला आणि त्याच्यात पाणी टाकलं. आणि गड्डा करून तुम्ही शोष गड्डासारखा त्याचा वापर केला असेल, म्हणजे त्याच्यात दगड विटा वगैरे टाकले असतील.
हं, हं.
दगड हां.
हो. हो, हो.
हे जर टाकले असतील तर साधारण साध्या गड्ड्यापेक्षा या शोष गड्ड्याची पाणी मुरवण्याची क्षमता हे चार पटीनं अधिक असते.
अच्छा.
फोर टाइम्स अधिक असतं. म्हणजे याची क्षमता दहा लिटर पाणी शोषून घेण्याची असेल, तर याची चाळीस लिटर पाणी अ, शोषून घेण्याची क्षमता असते.
हं, हं, हं.
म्हणजे निसर्गताच निसर्ग जसं सांगतो तसं तुम्ही त्याच्याशी बोला आणि त्याप्रमाणे चाला. हं.
Yes sir, yes sir.
तोच तुम्हाला गाईड करतो. आणि तोच सांगतो, असं नाही रे बाबा, अशा पद्धतीनं तुम्ही कामं करा.
Yes sir. हं.
म्हणजे याला काही कोण्या तंत्रज्ञाची किंवा कोण्या टेक्निकल माणसाची गरज नाही आहे. तो अशा पद्धतीनंच असला पाहिजे, एवढा खोल असला पाहिजे.
हं, हं, हं.
नॅचरल जमीन म्हणजे असं अ, बाब आहे की ते स्वतःच आपण विचार करू शकत नाही एवढे अ, वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यातून घडून येतात. म्हणजे एकाच जागेवर एक मूठभर जमीन घेतली, त्याच्यात जर आपण अ, गोड एखादं काहीतरी हे लावलं, तिथं फुलझाडाचे एखादं बी लावलं आणि एक मिरचीचं लावलं, तर तेवढ्या ह्याच्यातून तुम्हाला एक तिखटही बी यू अ, मिळतात, त्याच्यातूनच गोडही मिळतं.
बरोबर.
म्हणजे एवढं नॅचरल वैशिष्ट्य हे आहे.
Yes, yes, yes.
पाण्यामध्ये तुम्ही जे अ, वरचं पाणी म्हणजे वाहून आलेलं पाणी जरी मुरवलं, तरी तिथून दहा फुटावर केलेल्या गड्ड्यामध्ये तुम्हाला अतिशय शुद्ध पाणी मिळतं.
बरोबर. हं.
त्याच्यासाठी तुम्हाला खूप काही ते अ, पर्कोलेटेड किंवा अशी यंत्रणा लावण्याची गरज नसते, की ते शुद्ध पाणी मिळालं पाहिजे किंवा ते आपल्या इथं वॉटर प्युरिफायरची गरज असते. जमीन हीच वॉटर प्युरिफायर अ, प्युरिफायर म्हणून काम करते.
अच्छा.
पण निसर्गाच्या प्रमाणे चाला.
Yes, yes, yes. हां, हां. तर सरांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितलं, की जमीन म्हणजे निसर्ग हाच आपल्यावर खूप मोठी दया करत असतो, की शुद्ध पाणी करण्यासाठी जमिनीचं खूप मोठं योगदान आहे. जमिनीकडूनच आपल्याला शुद्ध पाणी मिळत असतं आणि जमिनीमध्येच शुद्ध पाणी करण्याची ती प्रक्रिया आपोआप तयार होते.
आपोआप.
Yes, yes.
बिलकुल.
सर, असं कुठलं गाव आहे का तिथे खूप पाण्याची समस्या होती आणि तुमच्या कार्यामुळे तिथे ती समस्या सुटली, असं काय सांगाल तिथल्या? काय विशेष <unintelligible>
अशी बरीच गावं आहेत अशी बरीच गावं आहेत. म्हणजे इथे आमच्या इथे बोरखेडी रेल्वेला अ, बऱ्याच वर्षापासूनचा पाण्याचा प्रॉब्लेम होता.
हां.
ॲक्चुअल रोजगार संघाचं काम बोरखेडी रेल्वेच्या बाजूला चालूच होतं ब्राह्मणीमध्ये.
हो.
आणि त्या ब्राह्मणीला एकाच वर्षामध्ये म्हणजे एवढे म्हणजे तालुक्याचा पुरस्कार मिळाला, जिल्ह्याचा पुरस्कार मिळाला, त्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्राईम मिनिस्टरच्या हस्ते त्यांचा सत्कार झाला.
हं, हं.
संपूर्ण देशातून चौदा सरपंच निवडले गेले, त्यामध्ये तिचे सरपंच होते, सरपंच ताई होते.
हं.
ते बोरखेडी रेल्वेचे आमचे मित्र होते, ते आमच्या मागे लागले की आपल्या गावातही आपण ते चालू केलं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि मग तेही ठिकाणी केलं. तर ॲक्चुअल काय आहे की त्यांनी जसं आम्ही इकडे काम चालू केलं होतं तसंच पाणी पुरवण्याचं काम मग त्यांनी चालू केलेलं होतं. म्हणजे रोजगार संघ या गावात जाय येण्याच्या आधी म्हणजे तिथे चोवीस वर्षापासून पाण्याचा प्रश्न होता.
हं.
तो राजूभाऊ घाटे सरपंचांनी स्वतःहूनच तो ते केलेला होता. पण त्याच्या मागची जी हे होता कन्सेप्ट जो होता जो इतर गावात आम्ही राबवलेला होता त्याप्रमाणे राजूभाऊन काम केलं आणि ते प्रामाणिकपणे त्यांनी ते खुलेपणात सांगितले.
बरोबर. बरोबर.
पण त्याच्यासाठी जी मेहनत केली ते बरचसं काम आमचं श्रमदानातून होतं.
बरोबर. बरोबर.
त्यासाठी आम्ही गव्हर्नमेंटचा कोणत्याही प्रकारचा फंड वगैरे घेत नाही किंवा ग्रामपंचायतीला म्हणत नाही. जसं आता ब्राह्मणी गावाचं उत्पन्न हे अडीच लाख तीन लाखाच्या आसपास होतं.
हं.
आता त्यांना एवढी पुरस्कार मिळाले आहेत की एक सव्वा करोड तर ते त्या गावाकडे असतील, पुरस्काराच्या रकमा असतील.
बरं.
ते असं प्रत्येक गावात ज्या ज्या ठिकाणी लोकसहभाग आला, ज्या ज्या ठिकाणी लोकांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि कामं केली,
बरोबर, बरोबर. हं, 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 हं.
रोजगार संघानं त्यांना गाईड केलं, ते ते गाव पाण्यानंही समृद्ध झाले,
हं, हं, हं.
हिरवीगार झाली. ग्राम स्वच्छता म्हणजे तिथे पन्न्या वगैरे किंवा असं हे जे असेल असा कोणत्याही प्रकारचा फारसा कचरा त्या ठिकाणी दिसत नाही. आणि अजूनही अनेक गावामध्ये दर रविवारी लोक दोन तास श्रमदानातून ते काम ग्राम स्वच्छतेचं काम करतात.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा, <clears throat> की प्रत्येक गावातले काही प्रतिनिधी देखील.